नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक सप्टेंबर पासून अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठा धक्का, साडेचार हजार नव्हे तर फक्त दीड हजार रुपयेच हाती पडणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारची महत्वाकांक्षी आणि सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी खुशखबर आहे, कारण राज्य सरकारने या योजनेसाठी आणखी मुदतवाढ दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यात देखील नोंदणी सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या किंवा अद्याप अर्ज न भरलेल्या महिला भगिनींना सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. एक सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, तर ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळतील. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून यापुढेही नोंदणी सुरूच राहणार आहे. मात्र यापुढे ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून लाभार्थी महिलांना लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिली आहे. तर सध्या राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. या योजनेसाठी राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे दिले आहेत. मात्र एक सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांनी मागील दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. एक सप्टेंबर पासून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर पासून पुढे पैसे मिळतील, मात्र जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, अशी महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी गडचिरोली येथील कार्यक्रमात दिली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजेच योजनेचे दोन हप्ते जमा केले आहेत. मात्र जुलै महिन्यात भरलेल्या काही महिलांचे अर्ज नामंजूर झाले आहेत, तर काही महिलांनी उशिरा अर्ज केल्यामुळे त्यांच्या अर्जाची पडताळणी आणि छाननी करणे बाकी आहे. ही छाननी एकतीस ऑगस्ट पर्यंत सुरू होती. त्यामुळे आता ज्या महिलांच्या अर्जाची छाननी झाली आहे अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. मात्र सप्टेंबर पासून अर्ज करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट होती. मात्र अजूनही रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करत आहेत. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही. याच सर्व अडचणी लक्षात घेता राज्य सरकार या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत एक महिन्याने वाढवले असल्याचे सांगण्यात आले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.